ठरलं तर मग या मालिकेच्या तीन ऑगस्टच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन हॉलमध्ये वाचत बसलेला असतो आणि सायली किचनमध्ये जेवण बनवत असते. तेवढ्यातच प्रिया कॉफी घेऊन येते आणि अर्जुनला देत म्हणते, हे घ्या तुमची फेवरेट कॉफी. अर्जुनसुद्धा मस्त आनंदीने घेतो आणि पितो. ते सर्व बघून सायलीला जलस फील होतोय. अर्जुन दुपारी जेवायला बसतो आणि सायलीला म्हणतो, मिस सायली, मला खूप भूक लागली आहे, प्लीज लवकर आणा. तर सायली कॉफी घेऊन येते आणि म्हणते, ही घ्या तुमची फेवरेट कॉफी. असं बोलत कॉफी देते. पुन्हा संध्याकाळी पण सायली अर्जुनला कॉफी देत म्हणते, ही घ्या तुमची फेवरेट कॉफी. अर्जुन आता फारच वैतागला असतो. रात्री झोपताना अर्जुन सायली सोबत बोलत असतो, पण सायली अर्जुनला कॉफी देत म्हणते, ही घ्या तुमची फेवरेट कॉफी. असा बोलत सायली झोपून घेते. प्रियाला इम्प्रेस करायची चूक अर्जुनला चांगलीच भोगावी लागत असते.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.